कोरेगाव नगरीच्या सुपुत्री ॲडव्होकेट संजीवनी कांबळे यांची प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी तथा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल कोरेगाव तालुका वकील संघाच्या वतीने सन्मान. कोरेगाव नगरीच्या सुपुत्री ॲडव्होकेट संजीवनी कांबळे यांची प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तथा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तरावर नियुक्ती झाल्याबद्दल कोरेगाव तालुका वकील संघाच्या कार्यालयामध्ये कोरेगाव तालुका वकील संघाचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट धनंजय बर्गे, ॲडव्होकेट सुहास भंडारे, ॲडव्होकेट उषा बर्गे व ॲडव्होकेट रोहिदास बर्गे तसेच बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य ॲडव्होकेट वसंतराव भोसले यांनी कौतुक केले व तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कोरेगाव तालुका वकील संघाचे ज्युनियर व सिनियर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिव ॲडव्होकेट राजेश चव्हाण यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. यावेळी नूतन न्यायाधीश संजीवनी कांबळे बोलताना म्हणाल्या की, मी सातारा व कोरेगाव न्यायालयात प्रॅक्टिस केली असून ज्येष्ठांचं मार्गदर्शन व माझ्या वकील मित्र मैत्रिणींचे लाभलेले सहकार्य मी कधीही विसरू शकणार नाही. या पदावर राहून मी सर्वसामान्यांना निष्पक्षपाती न्याय देण्याचे पवित्र काम करेन. ॲडव्होकेट धनंजय बर्गे, ॲडव्होकेट सुहास भंडारे, ॲडव्होकेट उषा बर्गे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास बर्गे यांनी आपल्या मनोगतात ॲडव्होकेट संजीवनी कांबळे यांच्या अपार मेहनत व सातत्यपूर्ण अभ्यासामुळे त्या न्यायाधीश पदावर गेल्या असून त्या निश्चितच कोरेगावचा नावलौकिक वाढवतील असा विश्वास व्यक्त केला. ॲडव्होकेट संजीवनी कांबळे यांचे शिक्षण सरस्वती हायस्कूल कोरेगाव येथे दहावीपर्यंत, तर Yashwantrao Chavan institute of science Satara येथे बारावीपर्यंत व त्यानंतर इस्माईल साहेब मुल्ला लॉ कॉलेज सातारा येथे पार पडले. ॲडव्होकेट संजीवनी कांबळे यांचा कोरेगावातील अनेक वकील व विविध संस्थांचे पदाधिकारी यांनी सन्मान केला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.